नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. तुमच्या सर्व खवय्यांचं माझ्या Ruchira Channel Saroj Karve या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आपण आज पाहतो आहोत ते अतिशय चवदार असं पालकाच्या देठांचं सूप. आजारी व्यक्ती असेल तर त्याच्याकरता खूप सुंदर चवदार पण होतं हे. त्याच्याकरता आपण मूगडाळ भिजत घातलेली आहे थोडीशी, की ज्याने दाटपणा पण येतो आणि मूगडाळ पचायला हलकी असते, म्हणून ती वापरायची आहे सूपसाठी. ही पालकाची देठं आहेत. पालकाची पानं बाजूला करून जे शिल्लक राहतं त्याच्याही पासनं आपण हा उपयोग करू शकतो. देठामध्ये अर्थातच फायबरचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे पचण्याच्या दृष्टीने सगळ्याच दृष्टीने हे एकदम चवदार आणि सोपं करायला असं सूप आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला फोडणी हवी असेल तर घालावी किंवा असंच ठेवावं. मीठ वापरायचंच आहे याच्यात. साजूक तुपाची फोडणी द्यायची असेल तर देऊ शकता, की ज्याने चव वाढते. त्याच्यामध्ये आपल्याला मिरे घालायचे आहेत, जिरे घालायचे आहेत फोडणीवर आणि हिंगसुद्धा वापरायचं आहे, की जो पचनाच्या दृष्टीने चांगला, म्हणून हिंग आणि चव पण खूप छान येते. तर अशी ही जी देठं आहेत ती आपण धुवून ठेवलेली आहेत आणि हे दोन्ही आपण एकदम शिजायला लावणार आहोत आणि मीठसुद्धा घालणार आहोत यामध्ये. मिरचीचा वापर याच्यामध्ये नाही आहे, फक्त मिरे आपण चवीकरता थोडेसे वापरणार आहोत. थोडीशी देठं चिरून घेतलेली आहेत. कुकरमध्ये तर ती शिजणारच आहेत आणि ती आणि डाळ आपण एकत्र शिजवणार आहोत. त्यामध्ये मी मीठ घालून देते आणि ही देठं आपण एकत्र करणार आहोत. आता आपण हे सर्व कुकरमध्ये घालून द्यायचं आहे. एक शिट्टी याला बास होते. पालक आणि मूग डाळ हे शिजलेले आहे. मूग डाळ काही शिजायला वेळ लागतच नाही. गार झाल्यावर ते मिक्सरमधून आपल्याला काढायचं आहे. आपल्याला हवं असेल तर यामध्ये ओलं खोबरं पण घालू शकतो. याला एक छान चव असावी म्हणून मी थोडंसं ओलं खोबरं वापरणार आहे यात. सर्व गार झालेलं आहे. आपण आता मिक्सरमधून काढणार आहोत. पाणी घालून आपण गाळून घ्यायचं आहे.
हे आपल्याला उकळत ठेवायचं आहे. छान दाटसर असं आपलं सूप तयार आहे. सूप उकळेपर्यंत आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. फोडणी घालायची नसेल तरी चालेल, आपण नुसतं बटर या याच्याकरता वापरू शकता. आपण पाहू शकतोय छान रंग आलाय, दाटपणा पण आलाय याला. तूप घालते मी थोडंसं. फोडणीसाठी आपण अगदी एकच सुकी मिरची घालणार आहोत. थोडेसे मिरे, जिरे, सुकी मिरची आणि एकदम थोडासा हिंग. आपली फोडणी तयार आहे. त्याचबरोबर इकडे सूप पण आपण उकळवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता फोडणी ही घालायची आहे आणि फोडणी आपण त्यावर घालून देणार आहोत. अशा रीतीने आपलं अतिशय सुंदर भूक वाढवणारं, लहान मुलांकरताही सुंदर असलेलं, आजाऱ्यांकरता सर्वांसाठीच खूप चवदार असं आपलं पालकाचं सूप तयार आहे. तेव्हा त्याचा आपण जरूर आस्वाद घेऊया, तयार करून बघूया. तुम्हाला ते नक्की आवडेल. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद. तुम्ही पहिल्यांदा ते करून बघा आणि कसं झालंय ते मला जरूर कळवा. धन्यवाद.